रामनवमी निमित्त सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री Madhav Guruji यांचा विशेष सत्संग. जय श्रीराम.
बिभीषणजींनी दिलेलं आलिंगन हनुमानाने स्वीकार केला आणि दोघांनी एकमेकाला मिठी मारल्यानंतर दोघांच्याही हृदयामध्ये राम आहे. आता ती मिठी किती सुंदर असेल बघा, त्या दोघांच्याही मिठीमध्ये राम आहे. आणि मग दोघांच्याही हृदयामध्ये राम असलेले दोघंजण ज्या वेळेला पुन्हा त्या आलिंगनामधनं बाहेर आले, त्यावेळेला आलिंगनामधनं बाहेर आले त्याच्या वेळेला बिभीषण म्हणतात की रामजींचा जन्म झाला म्हणजे राम जन्माला आले, त्याच्या वेळचा मला काही सांगू शकाल का तुम्ही, त्याबद्दलचं काही आकलन करू शकाल का तुम्ही, त्याबद्दल तुम्हाला काय माहिती आहे ते मला सांगा. आता हनुमंतराय म्हणतात की हा विषय फार गहन आहे म्हणजे, आणि हा विषय खरोखरी तुम्ही समजावून घेतला पाहिजे असं मला वाटतं. आणि त्यावेळेला ते म्हणतात की Prabhu Ram जन्माला येणं ही मोठी एक म्हणजे की अशी त्याच्या पाठीमागे घटना आहे, किंवा घटना म्हणण्यापेक्षा इतिहास त्याच्या पाठीमागे आहे की ज्या इतिहासामुळे ते जन्माला येतात. आणि त्याची प्रमुख कारणं जर बघितली तर प्रमुख कारणामध्ये 5 कारणं आहेत की ज्या 5 कारणांकरता प्रभू रामचंद्र जन्म घेतात. त्याच्यामध्ये वृंदाचा विष्णूला लागलेला श्राप हे पहिलं कारण आहे. त्याचबरोबर प्रताप भानूचा पुनर्जन्म रावण, म्हणजे प्रताप भानू राजाचं मरण आणि त्याचा पुनर्जन्म रावण हे सुद्धा एक कारण त्याच्यामध्ये आहे जे माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे. त्याच्यावरती बिभीषण हसतात. त्याच्यानंतर मग ते म्हणतात की नारदांनी भगवान विष्णूंना दिलेला शाप हे सुद्धा ह्याच्यामधलं महत्त्वाचं कारण आहे. त्याचबरोबर सनकादिकांनी पूर्णपणे जय विजयला दिलेला श्राप हे सुद्धा त्याच्यामध्ये कारण आहे. आणि महातपस्वी अशा मनु आणि शतरूपा, म्हणजे मनु आणि शतरूपा यांची दोघांची आलेली साधना, यांनी दोघांनी केलेली साधना, यांनी दोघांनी केलेली तपश्चर्या, ही तपश्चर्या सुद्धा त्याचं एक महत्त्वाचं कारण आहे. आणि या 5 कारणाकरता प्रभू रामचंद्र जन्म घेतात, रामाचा जन्म होतो. आज रामाचा जन्म होत असताना रामनवमीच्या दिवशी आपल्याला सुद्धा या कारणामधली बरीचशी कारणं माहिती असतील, परंतु एखाद दुसरं माहिती असेल. प्रताप भानू हे नाव कदाचित तुम्ही ऐकलं नसेल. प्रताप भानू नावाचे राजा होता आणि या राजाचा पुनर्जन्म रावण आहे. म्हणजे हा प्रताप भानू नावाचा राजा मेला आणि तोच पुढे रावण म्हणून जन्माला आला. मग प्रताप भानू राजाचा मृत्यू झाला, तो मृत्यू कारक सुद्धा रामाच्या जन्माला एक कारण बनतो आणि पुढे तो रावण म्हणून जन्माला येतो. त्यावेळेला तो जो अत्याचार करतो तो अत्याचार संपवण्यासाठी रामाला जन्म घ्यावा लागतो, हे सुद्धा रामाच्या जन्माचं एक कारण होतं. त्याचबरोबर नारदांनी विष्णूला दिलेला श्राप. आता ही गोष्ट आपल्याला थोडीशी नवल वाटेल की अरे विष्णू आणि त्यांचं नारदाबरोबर नातं आणि नारदाला विष्णू म्हणजे काय की तुझी माता पिता, तुझी मित्र सखा, सगळं काही त्यांच्याकरता विष्णूच आहेत आणि सगळं विष्णू असताना त्यांनी का विष्णूला श्राप दिला असेल, हा सर्वात मोठा प्रश्न आपल्या मनामध्ये येतो. आणि खरोखरी त्यांचा श्राप हा रामजन्माचा अगदी पूर्ण अहम पार्ट आहे, म्हणजे की त्या गोष्टीमुळेच रामांना जन्म घ्यावा लागतो.
आणि मग त्या गोष्टीचा आपण कुठेतरी एक अनुवाद घेतला पाहिजे, त्या गोष्टीचा कुठेतरी एक क्रम आपण समजून घ्यायला पाहिजे. आणि नारदांना असं झालं की नारद तपश्चर्याला बसले आणि तपश्चर्याला बसलेला असताना नारदांना इतकी सुंदर समाधी लागली की त्या समाधीमध्ये अखंड ध्यान करत असताना ते सगळं काही विसरून गेले. आणि ध्यान करताना ते तपश्चर्या करताना वेळ इतका वाढू लागला, इतका वाढू लागला की वेळ पुढे जायला लागला आणि एक तप उलटलं त्याच्यामध्ये. आणि एक तप झालं तरी त्या ठिकाणी तपश्चर्या चालू आहे, तपश्चर्येमध्ये काही भंग नाही. आणि आता त्या तपश्चर्याचं पुण्य इतकं वाढायला लागलं की आता खरोखरी एक ठराविक पातळीवर जर हे पुण्य गेलं तर इंद्रपदाला सुद्धा म्हणजे इंद्रपद सुद्धा नारदाला प्राप्त होऊ शकतं, इतकं पुण्य त्यांच्याकडे प्राप्त होईल. त्यावेळेला इंद्र सावध झाले आणि इंद्राने कामदेवाला सांगितलं की तू जा आणि त्या ठिकाणी नारदाची तपश्चर्या भंग कर. आणि कामदेव त्या ठिकाणी आले आणि नारदाची पूर्णपणे तपश्चर्या भंग करण्याकरता प्रयत्न करू लागले आणि काही केलं ती भंग झाली नाही. शेवटी कामदेव तिथेच राहिले की पुन्हा इंद्राला जाऊन काय सांगणार म्हणजे आपण की नाही तपश्चर्या भंग झाली तर तो आपल्याला मारेल किंवा आपल्याला काहीतरी दंड देईल, म्हणून मग त्या ठिकाणी कामदेव तिथेच थांबले. आणि तेवढ्यामध्ये नारद सावध झाले आणि नारदांनी तपश्चर्येमधनं आपल्या समाधीमधनं ते बाहेर आले. बाहेर आल्यानंतर कामदेवाला त्यांनी बघितलं. त्यावेळेला कामदेव म्हणला की अहो बरं झालं तुम्ही उपासनेमधनं बाहेर आले, नाही तर आता पार माझा अवतार संपायची वेळ आलेली होती. त्यावेळेला ते म्हणले असं का झालं? अहो म्हणले मी कामदेव आहे, तुम्हाला माहिती आहे, मदन आहे मी, तुम्ही मला ओळखता आणि मग मला इंद्राने पाठवलेलं होतं की तुमची तपश्चर्या भंग करण्याकरता, पण तुम्ही काही केल्या तुमच्या तपश्चर्येमधनं तुमच्या समाधीमधनं अजिबात म्हणजे अजिबात इकडचे तिकडे झाले नाहीत आणि माझे सगळे श्रम फुकट गेले. हे ऐकल्याच्या नंतर नारदांना इतका आनंद झाला की खरोखर मी त्या प्रकारे म्हणजे की आज तेवढ्या पातळीवर माझी तपश्चर्या गेली, समाधी गेली की मी आज साक्षात कामदेवाला जिंकलेला आहे. आणि तो अहंकार कुठेतरी नारदाच्या डोक्यामध्ये गेला. नारद तिकडनं निघाले आणि थेट भगवान शिवशंकरांकडे आले. भगवान शिवशंकरांकडे आल्यानंतर त्यांना नारद आल्यावर खूप आनंद व्हायचा. ते त्यांनी उच्चासन त्यांना बसायला दिला आणि म्हणले ये या नारद मुनी बसा. आणि बसून सांगितलं की आज रामकथा ऐकवा. परंतु रामकथा ऐकवायची सोडून त्यांना नारद स्वतःचीच कथा ऐकायला लागले की कसं त्यांनी कामदेवाला जिंकलं. हे सगळं ऐकून झाल्यानंतर भगवान शिवशंकरांना त्यांनी विचारलं की तुम्हाला कशी वाटली कथा? त्यावेळेला कशी वाटली कथा, त्यावेळेला भगवान शिवशंकरांनी हात जोडले आणि म्हणले की तुम्हाला रामकथा ऐकायला सांगितलेली होती, तुम्ही स्वतःची कथा मला ऐकवली, मेहरबानी करा फक्त की अशी कथा परत दुसरं कुणाला ऐकवू नका, अशी कथा दुसरं कुणाला सांगू नका. आणि हे ज्या वेळेला त्यांनी ऐकलं, हे ज्या वेळेला ते बोलले की बाबा ही कथा दुसरं कुणाला ऐकवू नका, त्याच्या वेळेला ते एकदम सावध झाले आणि म्हणले की अरे बापरे असं का बोलले. आणि नारदाच्या मनामध्ये आता असा भ्रम निर्माण झाला की भगवान शिवशंकरांना कदाचित मी मदनाला जिंकलं, मी कामदेवाला जिंकलं हे त्यांना रुचलेलं नाहीये किंवा त्यांना त्यांचा गर्व झालाय तपश्चर्याचा की माझी एवढी तपश्चर्या, तर त्यांना कुठेतरी माझ्याबद्दल हेवा वाटलाय. आणि त्यावेळेला ते म्हणले की ठीक आहे म्हणून मी निघतो आता विष्णूंकडे जातो. ते म्हणले विष्णूंकडे जा, फक्त एक मेहरबानी करा की विष्णूंना ही कथा ऐकवू नका म्हणून तुमची.
त्याच्या वेळेला ते म्हणले की विष्णूंना ऐकू नका म्हणजे विष्णूंना पण काय गर्व होणार आहे का, असं नारदाला मनातल्या मनात विचार आला आणि नारद तिथून निघून गेले. एक महिना म्हणले की आता आपण कुणाकडेच जायचं नाही, म्हणजे आपली किंमत कळेल सगळ्यांना. आणि एक महिना शांतपणे बसल्यानंतर ब्रह्माकडे गेले. ब्रह्माकडे गेल्यानंतर ब्रह्माला पुन्हा तेच सांगायला लागले की मी कामदेवाला मी जिंकून आलोय, हे करून आलोय, ते करून आलोय. ब्रह्माने पण काही विशेष लक्ष दिलं नाही. म्हणले नारदा, आपल्याला आलेले अनुभव आपण असे सांगू नये रे, आपण कुणाला जिंकलं असेल तर नको सांगायला, लोकांना आपोआप आपल्या तेजावरनं कळतं. त्यांना वाटलं ब्रह्माला पण माझ्याबद्दल ईर्ष्या निर्माण झाली आहे, म्हणून ते ब्रह्माच्या इकडनं गेले आणि साक्षात विष्णूंकडे आले. आणि विष्णूंकडे आल्याच्या नंतर काय, विष्णूंनी नारदाचं स्वागत केलं, बसवलं, आपल्या बाजूला बसवलं आणि बसवून असा त्यांच्याबरोबर व्यवहार केला जो व्यवहार एरवी कधीही विष्णूंनी केला नव्हता. आणि तिथे मग स्वतः नारदाला असं वाटलं की नाही, खरं जर मला कोणी ओळखलं असेल तर विष्णूंनीच ओळखलं. आज कधीही आलं तर त्यांनी मला त्यांच्या बाजूला बसवलं नव्हतं, आज माझ्या बाजूला बसवलं, माझी सगळी चौकशी केली आणि बाजूला बसून मग त्याच्यानंतर मला काय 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 सांगत होते. आज त्यांना माझी योग्यता कळली, आज मी देवांच्या बरोबरीच्या योग्यतेचा झालोय हे विष्णूंना समजलं. आणि या गोष्टीवर ते हे करून त्यांनी विष्णूंचं नमन केलं आणि म्हणले मी आता निघतो म्हणून. हो म्हणले नारदा तू ये म्हणून. आणि नारद तिकडनं निघाले. त्याच्या वेळेला देवाने पूर्णपणे विश्वमोहिनीचं रूप घेतलं विष्णूंनी आणि खाली एक नगरी तयार केली 100 योजनची, जी नगरी इतकी सुंदर होती की काय सांगू तिकडची, म्हणजे की सगळ्या गोष्टीमध्ये म्हणजे की असं सुंदर नगर की जे बघितल्यानंतर त्या नगरामध्ये जायची इच्छा होईलच, इतकं सुंदर नगर बनवलं. आणि स्वतः त्या नगरामध्ये विश्वमोहिनी स्वरूपामध्ये एक राजकन्या निर्माण करून, जिचं नाव विश्वमोहिनी, आणि त्याचबरोबर तिच्याबरोबर दुसरा तिथे राजा निर्माण केला. आणि मग ती सगळी नगरी, सगळे लोक त्या ठिकाणी. आणि मग त्या नगरीमध्ये वरती जात असताना नारदाला अचानकपणे ती नगरी दिसली आणि नारद स्वतः म्हणले, अहो किती सुंदर नगर आहे. आता ती नगरी मायाचीच बनलेली होती. ती मायाची नगरी बघितल्यानंतर नारदाला असं वाटलं की अरे एवढेच वेळा मी इकडनं येतो जातो, ही नगरी मला कधीही दिसली नाही. आता बघा मला एवढं स्वरूप प्राप्त झालंय, माझी एवढी शक्ती वाढली आहे की त्यावेळेला पण ही नगरी होती पण मला दिसली नाही म्हणून आता मला ते दिसतीये. अहंकार स्वतःच्या तपश्चर्येचा. आणि मग नारदांनी त्या नगरीमध्ये प्रवेश केला. त्या नगरीमध्ये प्रवेश केल्यानंतर तिकडच्या लोकांनी नारदाचं खूप कौतुक केलं. अहो तुम्ही किती सुंदर भाषा बोलता, अहो तुमचं किती सुंदर तेज आहे तुमच्या चेहऱ्यावरती, तुम्ही मुनींमध्ये किती तपस्वी दिसताय म्हणून तुम्ही कोण आहात? आणि नारद सगळ्यांना सांगत होते की मी नारद आहे, मी नारद आहे. ते म्हणले मग आमच्या राजाला भेटायला चला. आणि सगळे नारदाला घेऊन त्या राजाकडे आले. राजाने नारदांचं स्वागत केलं, त्यांच्यावरती पुष्प पूर्णपणे उधळली आणि अगदी त्यांना म्हणजे की पायघड्या वगैरे टाकल्या आणि त्यांना बसवलं आणि सांगितलं की माझी कन्या आहे, तिचं स्वयंवर उद्या करायचं आहे, तर तिला तुम्ही आशीर्वाद द्या आणि तिचं भविष्य सांगा.
आणि मग ती राजकन्या म्हणजे ती विश्वमोहिनी, राजाने तिला बोलवलं आणि ती नारदांच्या समोर आली. आता नारद बघितलं आणि तिच्या प्रेमातच पडले की अरे काय सुंदर नारी, काय छान, काय रूप तिचं. आणि तिचं भविष्य सांगायचं सोडून तिच्याकडेच बघत बसले. राजांनी थोड्या वेळाने त्यांना सावध केलं की अहो तुम्ही हिचं भविष्य वर्तवताय, तिचा हात बघा, हातावरच्या रेखा बघा. मग नारदांनी हातावरच्या रेखा बघितल्या आणि सांगितलं, काय सांगावं, हिच्याबरोबर जो लग्न करेल तो कधीही पराजित होणार नाही, हिच्याबरोबर जो लग्न करेल तो अमर होईल, तो कधीही मरणार नाही. वास्तविक पाहता भविष्यच असं होतं की ते साक्षात विष्णू होते, त्यांच्याशी म्हणजे की ती विश्वमोहिनी जी आहे ते विश्वमोहिनी रूप त्यांनी धारण केलेलं आहे आणि हातावरच्या रेखा हे सांगतायत राव त्या ठिकाणी नारदाला सावध करतायत की नारदा असं नाहीये म्हणून, नारदा असं नाहीये, हिच्याबरोबर लग्न नाही तर जो म्हणजे की अमरत्व प्राप्त केलेलं आहे तोच तिच्याबरोबर लग्न करेल, किंवा जो अपराजित आहे, जो कुणाकडनं पराजित होऊ शकत नाही तोच तिच्याबरोबर लग्न करू शकतो. नारद उलटं सांगतायत, तरी सुद्धा देवाने सगळं काही ऐकून घेतलं का तर नारदाची मती गुंग झालेली आहे. आणि मग नारद तिकडनं म्हणाले की आता मी निघतो. त्याच्या वेळेला राजा म्हणला उद्या स्वयंवर आहे, माझी इच्छा आहे तुम्ही थांबावं आणि उद्या स्वयंवर बघून मगच तुम्ही इकडनं जावं. आता तिथे राहायचं आमंत्रण मिळाल्यानंतर ते नारदाला काही राहावे ना की जाणं इकडनं, म्हणून ते म्हणले की ठीक आहे मी राहतो. आणि मग त्यांची त्या ठिकाणी महलामध्ये व्यवस्था केली. महलामध्ये व्यवस्था केल्याच्या नंतर नारदाला प्रश्न पडला की अरे एवढी सुंदर कन्या आहे, हिच्याबरोबर बाकी दुसरं कुणापेक्षा आपलंच लग्न झालं तर. मग स्वयंवराची अट आहे की सर्वात सुंदर जी व्यक्ती असेल त्या सुंदर व्यक्तीबरोबरच ती विवाह करणार आहे, त्यालाच ती वरमाला पूर्णपणे परिधान करणार आहे. मग नारदाला वाटलं की सर्वात सुंदर तर विष्णू आहेत आणि विष्णूंचं माझ्यावर एवढं प्रेम आहे की मी जर त्यांच्याकडे एखादी गोष्ट मागितली तर ते मला नाही म्हणणार नाही. आणि मग त्याप्रमाणे भगवान विष्णूंचं त्या ठिकाणी नारदांनी स्मरण केलं. ते म्हणले आता इथून वैकुंठात परत जाणं, त्यांना सांगणं आणि हे सगळं करण्यापेक्षा त्यांनाच इकडे बोलून घेऊ, आपला अधिकार मोठा आहे. आणि त्याप्रमाणे नारदांनी विष्णूंचं स्मरण केलं. विष्णूंना हवंच होतं की नारदांनी त्यांना बोलवावं आणि विष्णू त्या क्षणाला प्रकट झाले. अरे म्हणले नारदा काय झालं, का आठवण काढलीस, दरवेळेला तू माझ्याकडे येतोस, मला का बोलवलं, सांग मी काय करू तुझ्याकरता. म्हणले देवा काही 1 2 3 काही प्रश्न विचारायचा नाही, मी सांगतो तसं करायचं. बोलले बिलकुल तू सांगतो तसं करणार, काय सांग करायचं. बोलले देवा तुमचं रूप मला द्यायचं. बोलले माझं रूप तुला द्यायचं. हां बोलले तुमचं रूप मला द्यायचं, का विचारायचं नाही. ते म्हणले ठीक आहे देतो म्हणून, पण तू काय परत वगैरे देणार आहेस का? ते म्हणले ते मी तुम्हाला सगळं नंतर सांगतो, आता मी विवाह करणार आहे. आणि देव हसले आणि देवाने सांगितलं बस नारदा पुढे काय बोलूच नको, माझं रूप तुला दिलं, फक्त एकच अट आहे, तू हे प्रतिबिंब बघू नको, म्हणजे कुठल्या आरशामध्ये जाऊन डोकवू नकोस, तुझं प्रतिबिंब म्हणजे तुझा चेहरा बघू नको म्हणून कशामध्ये.
नारदांनी सांगितलं ठीक आहे. आता नारदाचा विश्वास होता आणि देवाने त्यावेळेला करताना कृती अशी केली की त्याचं शरीर पूर्णपणे सुंदर करून टाकलं, विष्णूंसारखं करून टाकलं, पण चेहरा जो आहे तो पूर्णपणे वानरासारखा करून टाकला. वानराचा जसा चेहरा असतो तसा चेहरा पूर्णपणे नारद मुनींचा झाला. आणि मग ते संपूर्ण सगळं राजाचे कपडे वगैरे सगळं सगळं विष्णूंची कला म्हणजे काय, विष्णूंनी रूप दिलं तसं रूप सगळं बहाल झालंय म्हणजे. परंतु त्यामध्ये सुद्धा विष्णूंनी नारदाचा अनादर केला नाही. तर त्यांचं हे रूप फक्त शिव बघू शकतील आणि ती राजकन्या बघू शकेल एवढ्यांनाच आहे, बाकीच्यांना ते नारदच दिसतील एवढी पूर्णपणे व्यवस्था देवाने केलेली होती. आणि मग त्यावेळेला हे ते तशा चेहऱ्याचे येऊन बसले आणि शिवांनी हे वरती शिव सगळं बघतायत, शिवांनी त्यांच्या मदतीला दोन रुद्र पाठवून दिले, दोन त्यांचे गण पाठवून दिले की जा रे जरा त्या नारदाच्या बरोबर तुम्ही थांबा. तेही दोन राजे बनून बाजूला बसले आणि ते नारदाची स्तुती करायला लागले, काय सुंदर तुम्ही दिसताय, काय सुंदर तुम्ही दिसताय. आता वास्तविक पाहता पूर्णपणे विष्णूंचं शरीर प्राप्त झालेलं होतं आणि तोंड होतं ते वानरासारखं होतं. ते इतकं बेडप दिसत होतं, इतकं विचित्र दिसत होतं की दुसऱ्या दिवशी त्या स्वयंवराच्या त्या पूर्णपणे सगळ्या राजा आणि महाराजांच्या ओळीमध्ये लाईनीमध्ये ज्यावेळेला नारद बसले त्यावेळेला नारदांना असं वाटलं आता येईल आणि प्रामुख्याने माझ्या गळ्यामध्ये येऊन माळा घालेल का, तर माझ्या एवढं सुंदर इथे आहे कोण. आणि त्या राजकन्यांनी ती म्हणजे की पूर्णपणे ज्या लाईनीमध्ये नारद बसलेत ती लाईनच त्यांनी कट करून टाकली आणि ती दुसऱ्या ठिकाणी गेली आणि एक तेवढ्यात सुंदर राजा तिथे आला. विष्णूच पुन्हा एक रूप घेऊन त्या ठिकाणी आले आणि तिने विष्णूंना वरलं, तिने विष्णूंच्या गळ्यामध्ये माळा घातली आणि माळा घातल्यानंतर नारदांना क्रोध आला, अरे याच्यापेक्षा मी किती सुंदर आहे, आणि स्वतः उभे राहिले. त्याच्या वेळेला ती राजकन्या म्हणली की अहो किती सुंदर आहात, तुमचा एकदा चेहरा बघून या म्हणजे तुम्हाला कळेल तुम्ही किती सुंदर आहात. आणि त्या ठिकाणी नारदाच्या मनामध्ये शंका निर्माण झाली आणि ते लगेचच धावत सुटले. ते रुद्राचे दोन्ही गण हसायला लागले. म्हणून नारदांनी त्यांच्याकडे एकदा बघितलं आणि म्हणले का हसताय? ते म्हणले बघा आता तुम्हाला कळेल का हसतोय ते. नारदांनी त्यांच्या पाठीमागे सुद्धा थोडीशी त्यांची धावपळ केली, त्यांच्या पाठीमागे लागले, परंतु ते पळून गेले, ते नारदाच्या हाताला लागले नाही. आणि नारद तिथे एका सरोवराच्या ठिकाणी गेले आणि सरोवरामध्ये स्वतःचं प्रतिबिंब बघितलं. त्या पाण्यामध्ये स्वतःचं प्रतिबिंब बघितलं त्यावेळेला लक्षात आलं की आपला सगळा चेहरा वानराचा आहे, माकडासारखा आपला चेहरा आहे, वानराचा चेहरा आपल्याला बसवला आहे. आणि खूप दुःख झालं, इतकं दुःख झालं की विष्णूंनी एवढं मोठं छलकपट आपल्याबरोबर करायला नव्हतं पाहिजे. आणि पाठीमागे फक्त वळाले. ज्यावेळेला पाठीमागे वळाले त्यावेळेला 100 योजनाची ती नगरी संपून गेलेली होती, ते सरोवर सुद्धा संपून गेलेलं होतं आणि काही नाही एक बेजान अशी जमीन त्या ठिकाणी होती आणि विष्णू साक्षात तिथे उभे होते. नारद ज्यावेळेला उलटे फिरले आणि विष्णूंकडे बघितलं त्यावेळेला विष्णूंना म्हणले की काय हो, काय हे? आणि एकदा स्वतःकडे बघितलं खालपासून वरपर्यंत आणि वरपर्यंत बघितल्यानंतर स्वतःची चूक लक्षात आली.
की अरे किती मोठा गाढवपणा केलेला होता मी, किती मोठे मी उपासक आहे, अरे मी मदनाला जिंकलं, मी कामाला जिंकलं, काम देवाला मी जिंकलं आणि हा जिंकलेला मी नारद एक फक्त नारी बघितली आणि लग्न करायला तयार झालो, म्हणजे माझ्या तपश्चर्याचा मी किती अहम बाळगत होतो, किती चुकत होतो मी. त्यांनी देवाचे पाय धरले आणि देवाला म्हणले की खरंच माझं खूप चुकलं, परंतु मला त्याहून जास्त तुमचा राग आलेला आहे, म्हणजे की ही चूक तुम्ही मला समजावून सांगायला पाहिजे होती, तुम्ही माझ्याबरोबर असं छलकपट करायला नव्हतं पाहिजे, मला तुम्हाला श्राप द्यावासा वाटतो. त्यावेळेला विष्णू म्हणले की नारदा, तुला जे पाहिजे ते करू शकतोस, अरे जिथे तू माझं नाव घेतोस तिथे एवढा मोठा अधिकार तुला प्राप्त आहे, म्हणजे तुला गरज काय आहे, म्हणजे की काळ सिंह तुझ्या समोर उभा हात जोडून राहील, मदनही तुझ्या समोर हात जोडून उभा राहील, कामदेव तर तुझा गुलाम होईल, इतकं तुझं माझ्या नावाने सामर्थ्य निर्माण झालेलं आहे आणि तू कुठल्या उगाचच भ्रमामध्ये बसलायस, ठीक आहे तुझी इच्छा आहे तर तू श्राप दे. आणि त्यावेळेला श्राप हा नारदानी विष्णूला दिलेला श्राप आहे की तुम्ही असेच मानव रूप घ्याल आणि हे मानव रूप घेऊन पत्नी पत्नी म्हणजे आज जसं मी बायको करता वेडा झालेलो होतो, मला पत्नी हवी म्हणून मी वेडा झालेलो होतो, असे आपल्या पत्नीकरता पूर्णपणे वेडे व्हाल आणि वेडे झालेले असताना आपल्या पत्नीला शोधत शोधत तुम्ही जाल, त्यावेळेला अशाच माकड तोडण्या म्हणजे अशाच वानर लोकांची तुम्हाला मदत घ्यावी लागेल आणि त्या लोकांच्या मदतीनेच तुम्ही तुमच्या बायकोला म्हणजे तुमच्या पत्नीला शोधू शकाल. विष्णू हसले आणि विष्णूंनी त्या पूर्णपणे दिलेल्या श्रापाचा स्वीकार केला आणि त्या श्रापाचा स्वीकार केला म्हणून विष्णूंना प्रभू राम म्हणून जन्माला यावं लागलं आणि त्यांच्या जीवनामध्ये हा संपूर्ण प्रसंग झाला. बिभीषणा संपूर्ण प्रसंग ऐकतात आणि प्रसंग ऐकल्यानंतर गहीवरून हनुमानाला पुन्हा एकदा आलिंगन देतात आणि म्हणतात, प्रभू रामचंद्र आहेत, त्यांना किती सहन करावं लागतं, अहो किती प्रकारचे श्राप आहेत की ज्या श्रापाकरताच त्यांचा जन्म झालेला आहे म्हणून, आणि हे सगळे श्राप संपवण्याकरता हे दिलेले श्राप म्हणजे की आज भक्तवत्सल ज्यावेळेला आपण राम म्हणतो तर किती तो भक्तवत्सल आहे की तो नुसते भक्तांचे लाड पुरवत नाही तर तो भक्तांचे दिलेले श्राप सुद्धा स्वीकार करतो. देव म्हणून त्या श्रापाकडे सुद्धा पाठ फिरवत नाही तर त्या श्रापाप्रमाणे आपलं जीवन जगतो. इतकी मोठी देवता म्हणजे राम आहे. राम म्हणजे काही असं नाहीये की राम समजण्याकरता इतका कालावधी लागेल की प्रत्येक गोष्ट आणि गोष्ट समजून घ्यावी लागेल, पण एकदा समजल्यानंतर राम कळल्यानंतर तो अंगीभूत पण करायला पाहिजे. ज्यावेळेला तो अंगीभूत करू त्यावेळेला खऱ्या अर्थाने आपण रामनवमी साजरी करू आणि खऱ्या त्यावेळेला राम या शब्दाचा अर्थ आपल्याला कळेल आणि नुसतं आपल्याला कळणार नाही तर रामासारखं स्वरूप सुद्धा आपल्याला प्राप्त होईल. तर रामनवमीच्या दिवशी आपण सगळ्यांनी आज संकल्प करायला पाहिजे की प्रभू रामचंद्रांसारखं आमचं चरित्र होऊ दे, प्रभू रामचंद्रांसारखे विचार आमचे होऊ देत आणि तसं स्वरूप आम्हाला निश्चितपणे प्राप्त होऊ दे.